महाराष्ट्र शासन शिक्षण संचालनालय माध्यमिक उच्च माध्यमिक यांनी काढलेला जो परिपत्रक तो दिनांक बावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस म्हणजे काल निर्गमन झालेली परिपत्रक आहे. त्याचा विषय असे बघा, परीक्षा पे चर्चा नऊ पी आर सी दोन हजार सव्वीस या कार्यक्रमाबाबत या ठिकाणी माहिती आलेली, ती माहिती कोणती या ठिकाणी पाहूया. उपरोक्त विषयाचा अनुसरून आपणास कळवण्यात येते की संचालनाच्या संदर्भ क्रमांक दोन व तीनच्या पत्रान्वये परीक्षा पे चर्चा दोन हजार सव्वीस पी आर सी दोन हजार सव्वीस साठी सहभागी होण्यासाठी दिनांक एक डिसेंबर दोन हजार पंचवीस ते अकरा जानेवारी दोन हजार सव्वीस दरम्यान बघा विद्यार्थी, शिक्षक, पालक, विद्यार्थी, शिक्षक आणि पालक यांची नोंदणी करायची तारीख बघा एक डिसेंबर दोन हजार पंचवीस ते अकरा जानेवारी दोन हजार सव्वीस दरम्यान आपण ही जी वेबसाईट दिलेली आहे या संकेतस्थळावर जाऊन इयत्ता सहावी ते बारावीचे विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांसाठी ऑनलाईन एमसीक्यू स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. त्या ठिकाणी स्पर्धा आहेत, मी तुम्हाला ऑनलाईन देखील दाखवणार आहे. सर्व सहभागी सर्व सहभागी सहभाग प्रमाणपत्र दिले जाईल. बघा या ऑनलाईन यामध्ये एमसीक्यू प्रश्न विचारलेले आहेत, म्हणजे ऑनलाईन प्रश्न विचारले आहेत, त्या प्रश्नाचे उत्तर शिक्षक, विद्यार्थी आणि पालक तिन्ही देऊ शकतात आणि त्यांना जो सर्टिफिकेट मिळणार आहे तो बारा जानेवारी दोन हजार सव्वीस ला सर्टिफिकेट त्या ठिकाणी डाउनलोड होणार आहे. तसेच त्या अनुषंगाने आपल्या विभागातील जिल्ह्यातील सर्व शाळांमध्ये मुख्याध्यापक, प्राचार्य यांना केंद्र शासनाच्या पत्रातील बाबी निदर्शनास आणाव्यात. तसेच आपल्या सर्व सर्व संबंधितांना परीक्षा पे चर्चा म्हणजे पी आर सी दोन हजार सव्वीस मध्ये जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी, शिक्षकांनी तसेच पालकांनी सहभागी व्हावे याकरता सूचित करून त्यांचा अहवाल संचालनालयात सादर करावा असे सूचना असे सूचित करण्यात आलेले होते. म्हणजे बघा यामध्ये विद्यार्थी सहावी इयत्ता सहावी पासून तर बारावी पर्यंत विद्यार्थी यामध्ये सहभागी होऊ शकतात, शिक्षक सहभागी सहभागी होऊ शकतात आणि पालक देखील सहभागी होऊ शकतात. महाराष्ट्र राज्यासाठी परीक्षा पे चर्चा नऊ पी आर सी दोन हजार सव्वीस या कार्यक्रमांतर्गत एकूण पासष्ट लाख विद्यार्थी, शिक्षक व पालक सहभागी होण्यासाठी उद्दिष्ट देण्यात आलेले आहेत. बघा महाराष्ट्र राज्यासाठी परीक्षा पे चर्चा यासाठी पासष्ट लाख इतके विद्यार्थी, शिक्षक आणि पालक सहभागी होण्यासाठी उद्दिष्ट देण्यात आलेले आहेत. तथापि दिनांक बावीस बारा दोन हजार पंचवीस रोजी म्हणजे कालपर्यंत दोन लाख अठ्याहत्तर हजार पाचशे पस्तीस जिल्ह्यामधून विद्यार्थी, शिक्षक आणि पालक यांनी परीक्षा पे चर्चा म्हणजे नऊ पी आर सी दोन हजार सव्वीस या कार्यक्रमामध्ये सहभागी झालेले आहेत. असे संदर्भ क्रमांक चार अन्वये सहसचिव शालेय शिक्षण साक्षरता विभाग शिक्षण मंत्रालय भारत सरकार यांनी याबाबत महाराष्ट्र राज्याविषयी नाराजी व्यक्त केली आहे. जिल्हानिहाय दिनांक बावीस बारा दोन हजार पंचवीस रोजीची विद्यार्थी, शिक्षक आणि पालक यांच्या सहभागाचे एकत्रित अहवाल सोबत जोडला आहे आणि या ठिकाणी आतापर्यंत किती आहेत ते या ठिकाणी दिलेले आहे बघा. सदरील बाबत परीक्षा पे चर्चा नऊ पी आर सी दोन हजार सव्वीस या कार्यक्रमात एकूण पासष्ट लाख इतके विद्यार्थी, शिक्षक, पालक सहभागी उद्दिष्ट साध्य होण्यासाठी ही जी वेबसाईट दिली बघा या पोर्टलवर नोंदणी उद्दिष्ट पूर्ण करण्याची जबाबदारी संबंधित जिल्ह्याचे शिक्षण अधिकारी, शिक्षक, शिक्षण निरीक्षक यांची राहील, याची नोंद घ्यावी. यासाठी संबंधित जिल्ह्यातील मुख्याध्यापकांची क्षेत्र क्षेत्रस्तरीय अधिकाऱ्यांची बैठक घेऊन सदर उद्दिष्ट पूर्ण करण्याची दक्षता आपल्या सर्व घेण्यात यावी. तसेच केलेल्या कार्यवाहीचा अहवाल या संचालनास पाठवावा.
बघा, या ठिकाणी साहेबांची या, या ठिकाणी साहेबांची सही आहे. या ठिकाणी परीक्षा पे चर्चा दोन हजार सव्वीस या ठिकाणी जिल्ह्यांची बघा एकूण सदोतीस या ठिकाणी दिलेले आहेत बघा. आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये आतापर्यंत किती नोंदणी झालेली आहेत ती संख्या या ठिकाणी दिलेली आहेत. प्रत्यक्ष नोंदणी कशी करतात याचा मी पुढचा व्हिडिओ काढणारच आहे. परीक्षा पे चर्चा यामध्ये विद्यार्थी, शिक्षक आणि पालक यांनी सहभाग घेऊन ते प्रमाणपत्र प्राप्त करून घेणे आवश्यक आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.